नमस्कार मित्रांनो, psi फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपला 90 डे 90 हवरचा 31वा दिवस. आज आहे ना आपण पंचवार्षिक योजनांमधील पहिली पंचवार्षिक योजना बघणार आहोत, जिचा कालावधी होता 1 एप्रिल 1951 ते 31 मार्च 1956. तर या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा फोकस होता हा कृषी क्षेत्रावर देण्यात आला होता. या योजनेचं प्रतिमान होतं हेराल्ड डोमर आणि या योजनेला उपनाव देण्यात आलं होतं ते पुनरुत्थान योजना म्हणून. मित्रांनो, मग या काळात जे प्रकल्प झाले ना, प्रकल्पांवर दरवर्षी प्रश्न विचारण्यात येतो. तर सगळ्यात पहिला प्रकल्प होता दामोदर खोरे विकास प्रकल्प होता हा पश्चिम बंगालमधला. त्याच्यानंतर भाक्रा नांगल प्रकल्प होता सतलज नदीवर, कोसी प्रकल्प होता कोसी नदीवर बिहारचा, हिराकूड योजना होता. त्याच्यानंतर सिंद्री हा प्रकल्प होता, खत कारखाना होता सिंद्री हा, कुठे झारखंड येथे उभारण्यात आला होता. नंतर चित्तरंजन येथे रेल्वे इंजिनाचा कारखाना आणि पेरांबूल येथे रेल्वे डब्यांचा कारखाना उभारण्यात आला होता मित्रांनो. आणि बघायला.